विसरवाडी येथे एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प नंदुरबार अंतर्गत भरला रानभाज्या महोत्सव. नंदुरबार जिल्ह्यातल्या आदिवासी दुर्गम भागातून आणि जंगलातून मिळणाऱ्या रानभाज्याद्वारे होणार आदिवासी महिलांचे आर्थिक सक्षमीकरण. नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी विकास प्रकल्प अंतर्गत रानभाज्या महोत्सव मोठ्या उत्साहात विसरवाडी येथील आठवडे बाजारात भरवण्यात आला होता. केंद्र सरकारच्या केंद्रवर्ती अर्थसंकल्प योजनेअंतर्गत ग्रामपंचायत कार्यालयाच्या चौकात आठवडे बाजाराच्या दिवशी हा उपक्रम राबवण्यात आला. या महोत्सवात विविध पारंपरिक रानभाज्यांचे प्रदर्शन, विक्री व माहितीपर उपक्रम आयोजित करण्यात आले. दुर्मिळ रानभाज्या जसे अंबाडी, पोकळा, शिलभाजी, नालीची भाजी, उलवेमाळ भाजी, उकरडीची भाजी, शेवगा, गवतीचहा, कंदमुळे, कटुरले इत्यादी भाज्यांचे स्टॉल आदिवासी महिलांनी लावून नागरिकांसाठी उपलब्ध करून दिले होते. आरोग्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वपूर्ण असलेल्या रानभाज्या सध्या नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी भागातून विक्रीस येत असल्याने आदिवासी खाद्य संस्कृतीचे संवर्धन देखील होणे गरजेचे असल्याचे अधिकाऱ्यांनी आणि आयोजकांनी कळवले आहे. दुर्गम भागातून मिळणाऱ्या या रानभाज्या आदिवासी महिलांना रोजगार मिळवून देणाऱ्या ठरू शकतात आणि अर्थव्यवस्थेला चालना देऊन आदिवासी समाजाच्या आरोग्य आणि सक्षमतेला पूरक ठरतील अशी अपेक्षा देखील व्यक्त करण्यात आली. I N D T V न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.
साठी आजाराला सुधरू शकतो आणि नैसर्गिक वस्तू आहे. हे सुद्धा वर्षामध्ये एकच वेळा थोडं येतो.
हो का?
सर, टेस्ट करून बघा.
गोड लागतं साहेब.
डायबिटीज साठी दाखवा आमच्या काकडे साहेबांना लागणार. डायबिटीज साठी कोणता आहे?
थोडासा दाखवून बघा.
खूप भारी लागतं, गोड लागतं.
छान आहे, खूप आयुर्वेदिक आहे साहेब.
ते पहिलेच बुक होऊन गेलं साहेब आमच्या त्याच्या अगोदर लोक येऊन आम्हाला माहिती.
हे आमच्यामध्ये दोन प्रकारचे सांगत आहे. हे याला भाजी म्हणते आणि नाली मावा पण म्हणतो म्हणतो. हे सांधेदुखीसाठी फार उपयोगी आहे. हे सुद्धा नैसर्गिक वस्तू आहे.
हो का? कशी करायची?
मेथी सारखी.
मेथी सारखी.
मेथीसारखी, पण हे सांधेदुखीसाठी फार उपयोगी आहे.
हो का?
हा, हे सुद्धा मोठे मोठे लोक खाऊन बघतो, पण आमच्या वन जमिनीची वस्तू आहे म्हणजे आदिवासी वस्तूला मान्यता नाही देत असं राहत.
म्हणून तर आपण
त्याच्यासाठी आम्ही
आंबाडा भाजी हे ते डाळिंब टाकी रांधीन खायनु खूप चव लागे. आखाम खूप साऱ्या कामाम देती. ॲसिडिटी नाही सुद्धा इथे. शेवगा हिंग्या हे या ये भेंडी सुद्धा टाकेन रांधणं, भाजी बनाडणं, काय बी आजार रही त्या खावाम खूप चांगला विधी है.
सर्दी खोकला ना.
गवती है टाइम टाकीन पीते हैं, शरीराला काही ॲसिडिटी नाही सुद्धा, काहीच नाही सुद्धा.
खोकलो.
हार आहे, खोकलो बी हारो आहे, आखून हारो.
आयुर्वेदिक वस्तू आहे.
चव लागेल.
कढीपत्ता है, भाजी टाकणे खूप चव लागे है, आयुर्वेदिक वस्तू है. काय चुबरो है तीन बिया के हारो है जाहे.
आमचा आदिवासी समाजमध्ये याला आवला म्हणतो आणि एसिडिटी सारखा म्हणजे वन वन वस्तू आहे, नैसर्गिक वस्तू आहे आणि वर्षामध्ये एक वेळा मिळतो आणि त्यात खूप मोठा फायदा आहे. त्याच्यानंतर हे कांटले झाले, हे सुद्धा नैसर्गिक वस्तू आहे आणि आपण शरीराला खूप महत्त्वासाठी आहे.
दाखव.
म्हणजे खते वगैरे याच्यात टाकत नाही आपण, पण एक जीवनासाठी चांगली वस्तू आहे.